नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ज्वारीची अशी उकडपेंडची रेसिपी जी आहे ती बनवणार आहे. आणि बघू शकता यासाठी आपण एक वाटीभर ज्वारीचं पीठ घेतलं आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टॅमॅटो आहे, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आहे. या सर्व साहित्य आपण वापरणार आहे यासाठी. आणि कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल टाकले आहे. दोन ते तीन चमचे मी त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी आणि जिरेची फोडणी देणार आहेत. आणि ही रेसिपी जी आहे ती खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे. बघू शकता तेल गरम झालं आहे आणि आता आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे मोहरी आणि जिरे अर्धा अर्धा चमचा मी घातलेली आहे. आणि आता आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण यामध्ये कांदा जो आहे तो परतून घेणार आहे. कांदा आपल्याला चांगला लालसर असा परतून घ्यायचा आहे. आणि टोमॅटोसुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे. तुम्ही टोमॅटोऐवजी यामध्ये दहीसुद्धा वापरू शकता. मी यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. आणि अशाच प्रकारे गव्हाच्या पिठाची सुद्धा उकडपेंड करतात आणि खूपच अशी छान आणि रेसिपी आहे. आणि आता यामध्ये आपण पाच मिनिटानंतर परतून झाल्यानंतर आपण यामध्ये ब ज्वारीचं पीठ जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. आणि ते आपण ज्वारीचं पीठ जे आहे ते असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे यामध्ये आपण हे भाजून घेणार आहे. खूप यासाठी खूप मेहनत घ्यायची आहे, कारण ज्वारीचं पीठ जे आहे ते चांगलं असं प्रकारे भाजून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं आपण ज्वारीचं पीठ भाजून घेतलं आहे. आणि नंतर यामध्ये आपण हळद पावडर घातलेली आहे आणि हळद पावडर घालून सुद्धा आपण ही थोडासा हिंगसुद्धा घातला आहे. आणि आता आपण हे चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे आणि प प चांगलं असंच भाजलं पाहिजे, नाहीतर मग त्याची चव चांगली लागत नाही. आणि याचा वास सुटेपर्यंत आणि ज्वारीचं पीठ जे आहे ते आपल्या हलका हलके होईपर्यंत आपण ते चांगलं असं परतून घ्यायचं आहे. जसा रवा आपण ज्यावेळेस परतवतो आणि कळतं की आपला रवा कसा भाजला आहे, ज्यावेळेस आपल्याला रवा हाताला हलका लागतो परतताना त्यावेळेस आपल्याला कळतं की रवा भाजलेला आहे. त्याचप्रकारे हे ज्वारीचं पीठसुद्धा आपल्याला हलकंसं लागलं की लक्षात येतं की आपलं ज्वारीचं पीठसुद्धा हे चांगलं असं भाजलं गेलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे छान असं भाजून घेतलं आहे. बघू शकता अशा प्रकारे भाजून झाल्यानंतर ना आपण यामध्ये लाल मिरची पावडर घातली आहे. मी घरचीच लाल मिरची पावडर घातली आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपण धना पावडरसुद्धा एक चमचा घातली आहे, लाल मिरची पावडर एक चमचा घातली आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहे, जेणेकरून आपली जी उकडपेंड तयार होईल तिला कलर छान येईल आणि टेस्टसुद्धा लागेल. यासाठी मी त्यामध्ये ह्या एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. अशा प्रकारे आपण यामध्ये मसाले एवढे घातलेले आहे आणि आता नंतर आपण चवीनुसार मीठसुद्धा यामध्ये घालून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व जे मसाले आहेत ते परत यामध्ये परतून घ्यायचे आहेत. बघू शकता मी खूप वेळा हे परतून घेतलेली आहेत चांगली. पीठ जे आहे ते आपलं चांगल्या प्रकारे भाजलं पाहिजे, यासाठी आपण मसाले घालून सुद्धा चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि आता तुम्ही यामध्ये साखरसुद्धा घालायची आपण थोडीशी, अर्धा चमचा मी यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेने सुद्धा याची टेस्ट खूपच अशी छान येते. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल हवी तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण साखरेने टेस्ट छान येते म्हणून थोडीशी साखर मी यामध्ये घातलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे हे सर्व असं परतून घेतलेलं आहे. आणि मीडियम फ्लेम ठेवायची आपण, गॅसची जी मीडियम फ्लेम ठेवायची, जास्त हाय हीटवर नाही भाजायचं आहे, मीडियमवर भाजायचं आहे आणि जास्त वेळ आणि छान असं भाजलं जातं म्हणून आपण मीडियम गॅस करूनही भाजून घ्यायचं आहे. आपली ही व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला खूप जास्त असं घालायचं नाही आहे. बघू शकता असं एवढं असं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला अजून जर हवं असेल तर आपण यामध्ये पाणी घालू शकतो. असं आपल्याला जास्त चिकटसर करायचं नाही आहे, थोडंसं मोकळं सुटसुटीतच झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण यामध्ये पाणी घालणार आहे. आपल्याला अजून थोडंसं पाणी लागलं तर आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे अजून. जवळजवळ याला मी फक्त अर्धा कप एवढं पाणी लागलेलं आहे, जास्त पाणी मी घातलेलं नाही आहे. अर्धा ते एक कप भर पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे, कारण आपण वरणसुद्धा आता परत थोडंसं मी पाणी घातलेलं होतं. आधी मी अर्धा कप घेतलेलं होतं, पण अजून थोडं पाणी लागेल म्हणून पुन्हा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. याचा पाण्याचा जास्त अंदाज लक्षात येत नाही, पण जास्त जर घातलं तर मग ते चिकट होतं, म्हणून थोडं थोडं करूनच आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली हे उकडपेंडीचे जे आहे हे तयारच झाले आणि पाणी टाकल्यामुळं आपण आता हे चांगलं असं परत परतून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे हे मी परतून घेतलेले आहेत. पुन्हा अजून पाच ते पाच एक मिनटं आपण चांगलं असं हे परतून घेतलेलं आहे आणि खूपच छान असा वाससुद्धा या पिठाचा येतोय. आणि पुन्हा मी मीडियम गॅस करून हे परतून घेतले आणि यामध्ये मी थोडंसं साजूक तूप जे आहे ते घातलेलं आहे. साजूक तुपाने याची टेस्ट जी आहे ती खूपच अशी छान अशी हा चव येते, त्यासाठी मी यामध्ये थोडंसं साजूक तूप घातलं आहे. आणि आता कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली आहे आणि आता आपण हे पूर्ण असं छान असं परतून घेणार आहे. बघू शकता जास्त चिकट अशी आपली ही झालेली नाही आहे, खूपच अशी छान अशी मो मोकळी आणि सुटसुटीत छान अशी झालेली आहे आपली.
थोडी उकडपेंड.
थोडीशी अशी परतून घेतल्यानंतर बघू शकता आपली उकडपेंड अशी तयार झाली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला खूपच आवडेल आणि त्या म्हणून तुम्ही अशी रेसिपी करून बघा. आता ही जी उकडपेंड आहे मी तुम्हाला साईडला काढून दाखवते. ही आपण दह्यासोबत दहीसोबत खाऊ शकतो आणि आपण ही चपातीबरोबर सुद्धा खाणार आहे आणि दहीबरोबर सुद्धा छान लागते. आता यावर आपण चिरलेला कांदा जो आहे तो मी टाकून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे ही उकडपेंड आपली तयार झाली आहे. आता आपण यामध्ये व चिरलेला कांदा जो आहे तो घालून घेणार आहे. बघू शकता आणि कांद्यासोबत सुद्धा खूपच अशी छान अशी छान लागते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.